अमरावती शहरातील नेहरू मैदानावर कमर्शियल कॉम्प्लेक्स बांधण्याच्या प्रस्तावावरून आता राजकारण तापले आहे. आमदार खोडके यांच्या पुढाकाराने मनपाच्या आढावा बैठकीत हा प्रस्ताव पारित झाल्यानंतर काँग्रेसने या निर्णयाला तीव्र विरोध दर्शविला आहे. विशेष म्हणजे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीही नेहरू मैदानावर कमर्शियल कॉम्प्लेक्स होणार नाही असे स्पष्ट केल्याने भाजपमध्येच विसंगती दिसून येत आहे. या सर्व घडामोडींवर प्रकाश टाकणार आहोत हा विशेष वृत्तांतात.
गेल्या तीन दिवसांपूर्वी अमरावती महानगरपालिकेमध्ये आमदार संजय खोडके आणि आमदार सुलभा खोडके यांच्या प्रमुख उपस्थितीत मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी एक आढावा बैठक घेतली होती. या बैठकीत अमरावती शहराच्या मध्यभागी असलेल्या नेहरू मैदानावर कमर्शियल कॉम्प्लेक्स बांधण्याचा प्रस्ताव पारित करण्यात आला. विशेष म्हणजे हा प्रस्ताव पालकमंत्र्यांच्या निर्देशानुसार असल्याचे खोडके दाम्पत्याने सांगितले. मात्र यानंतर लगेचच जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक महत्त्वपूर्ण विधान केले. बावनकुळे यांनी स्पष्ट केले आहे की नेहरू मैदानावर कोणत्याही प्रकारचे कमर्शियल कॉम्प्लेक्स होणार नाही, कारण ही प्राचीन अमरावतीची धरोहर आहे.
नेहरू मैदान अमरावतीचा ऐतिहासिक आणि अमरावतीला एक विरासत आहे. नेहरू मैदानावर कुठल्याही प्रकारचं बांधकाम होऊ नये हे मी महानगरपालिकेच्या बैठकीत सांगितलं होतं. ज्या ज्या ठिकाणी जे बांधकाम आहे, जशी महानगरपालिका ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आधुनिक पद्धतीने बांधली पाहिजे. त्याकरता M S S R D सीच्या माध्यमातून काही सूचना मी केल्या. शेवटी मैदान हे कधीच तुम्हाला त्या ठिकाणी विकासाकरता घेता येत नाही, म्हणजे मैदानावर कुठलंही बांधकाम करता येत नाही. उलट नेहरू मैदानाला चांगल्या पद्धतीने आधुनिक पद्धतीने नेहरू मैदान तयार व्हावं. एक काळ असा होता नेहरू मैदानाचा, त्या काळावर स्वर्गीय इंदिरा गांधीजीसारख्या सभा व्हायच्या, मोठ्या मोठ्या सभा व्हायच्या. ते ग्राउंड सभेकरता असावं, ते ग्राउंड इतकं भव्य असावं, त्या ठिकाणी कुठल्याही तिथल्या ऐतिहासिक आणि परंपरा जी आहे, ऐतिहासिक वारसा आहे, त्याला हात लावू नये अशी माझी भूमिका आहे.
पालकमंत्र्यांच्या या भूमिकेनंतर काँग्रेसने भाजपाला घेरण्याची संधी साधली. अमरावती जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलू देशमुख यांच्या नेतृत्वात माजी महापौर मिलिंद चिमोटे, विलास इंगोले, अशोक डोंगरे आणि किशोर बोरकर यांच्यासह अनेक नेत्यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी काँग्रेस नेत्यांनी भाजप आणि खोडके दाम्पत्याला आव्हान दिले आहे की नेहरू मैदान संदर्भात पालकमंत्र्यांच्या निर्देशानुसार प्रस्ताव पारित झाला की नाही याचा खुलासा भाजपने करावा.
आमचा विश्वास आहे, सन्माननीय पालकमंत्र्यांनी काल जर हे सांगितलं आहे की मी असे निर्देश दिले नाही, तर ज्यांनी पालकमंत्र्यांचं नाव वापरून अशा प्रकारचा प्रयत्न केला ते या शहरातील जनतेची माफी मागतील का? याच्या बाबतीत भाजप पक्ष आग्रही राहील का? भारतीय जनता पक्ष त्यांना सवाल करेल का? हे आमचे सवाल आहे तुमच्या माध्यमातून की याचा खुलासा या शहरातल्या नागरिकांच्या समोर झाला पाहिजे. एक प्रकारचं हे षडयंत्र आहे आणि या षडयंत्राचा खुलासा होण्याची आवश्यकता आहे. हे आपल्या माध्यमातून आम्ही त्यांना सांगतो, या शहरातल्या कोणत्याच जागा सुरक्षित नाही.
आणि एक ज्याचा उल्लेख झाला सन्माननीय बबलू भाऊंनी केला, टाउन हॉलची निर्मितीच मुळात आपल्याला माहित असेल की त्या ठिकाणी शहीद स्मारक होतं. पंजाबराव विद्यापीठाच्या वेळेला जे लोक शहीद झाले होते त्या हॉलमध्ये आतमध्ये त्यांचं स्मारक बनवलं गेलं आणि छोटा हॉल या शहरामध्ये हवा या दृष्टिकोनातून टाउन हॉल स्वस्त दरामध्ये, त्याचे पैसे सुद्धा कमी होते. शहरातल्या याच्यात लहानसे कार्यक्रम घेण्याकरता गेल्या तीन वर्षापासून तो हॉल बंद आणि त्याचं कारण काही दिल्या जात नाही आहे, ते अंडर रिपेअर आहे असं सांगून तो बंद केला जातो. बिलकुल हीच मानसिकता मी सांगतो, मानसिकता म्हणजे ही मोडस ऑपरेंडी आहे, समजून घ्या या शहरातली.
माजी महापौर मिलिंद चिमोटे यांनी तर थेट आरोप केला आहे की शहरातील मध्यभागी असलेले ग्राउंड आणि गार्डन यांना उपेक्षित करून ही जागा बिल्डर भूमी माफियांना देण्याचे षडयंत्र सुरू आहे.
की या जागाचे मालक कोण आहे समजून घ्या. आम्ही इतके वर्ष विलास भाऊ काय म्हणतात, ज्या दिवशी महानगरपालिका अस्तित्वात आली तेव्हापासून आजपर्यंत निरंतर सभागृहामध्ये आहे. बाळासाहेब आहेत, बबलू भाऊ आहे, मी आहे, अशोकराव आहेत माजी महापौर, किशोर भाऊ आमच्या सभागृहाचे. महानगरपालिकेचे जे ऍसेट्स आहेत, मुख्यत्वे करून ज्या जागा आहेत, या जागांचा मालक कोणी नाही आहे. या जागेचा मालक महानगरपालिका आहे आणि महानगरपालिका म्हणजे महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्टच्या कायद्याप्रमाणे सर्वसाधारण सभा आहे, तिचा मालक कोणी नाही आहे, सर्वसाधारण सभा आहे आणि सर्वसाधारण सभेलाच अधिकार आहे. लीजवर जरी द्यायची असली, तिच्या ठिकाणी काही वेगळ्या पद्धतीने ट्रान्सफर करायची असली ती, तर याचे सर्व अधिकार जे आहे ते सर्वसाधारण सभेचे आहे. प्रशासकाला तात्पुरते महानगरपालिका अस्तित्वात नाही म्हणून तात्पुरत्या कामांमध्ये महानगरपालिकेच्या वतीने निर्णय करण्याचे अधिकार दिलेले आहे. मी त्याचा उल्लेख मुद्दाम करतो, परंतु त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही सर्व धोरणात्मक निर्णय म्हणजे गावाचे, शहराचे सगळे मैदान, जागा ज्या महानगरपालिकेच्या आहेत, ज्याचा निर्णय करण्याचे अधिकार या शहरातल्या निर्वाचित नगरसेवकांच्या हातामध्ये आहे, त्या जागांच्या संदर्भात एवढी काय घाई आहे? महिना दोन महिने थांब. आता मला माहिती दिली की अकॅडमिक हायस्कूलवर सुद्धा अशा प्रकारचं काहीतरी एक कॉम्प्लेक्स बांधण्याचं सुरू आहे, तिथले नकाशे विकाशे सगळे सुरू आहे. माझं म्हणणं असं आहे की शहर पूर्ण बकाल करून टाकलेलं आहे. माझा सवाल आहे, गेल्या प्रशासकाच्या राजवटीमध्ये हे शहर आणि ही महानगरपालिका पूर्णपणे कफल्लक करून टाकलेली आहे, शहरामध्ये पैसा नाही. आणि माझे आमदार आमदारांना विनंती आहे, लोकप्रतिनिधींना माझा सवाल आहे की शहरातले बाकी सगळे प्रश्न संपले आहेत का? आरोग्याचा एवढा मोठा प्रश्न आहे, स्वच्छतेचा प्रश्न आहे, विकासाचा प्रश्न आहे, अनेक असे प्रश्न आहेत जे जीवन मरणाशी संबंधित आहे शहरातल्या. एखादं कॉम्प्लेक्स झालं काय, नाही झालं काय, त्या कॉम्प्लेक्सचा फायदा या शहरातल्या नागरिकांना होणार नाही आहे. त्या कॉम्प्लेक्सचा फायदा कोणाला होणार आहे हे या शहरातल्या जनतेला माहित आहे. त्या विषयांवर लक्ष घाला, त्याची सोडवणूक करा. शासन सुद्धा नुसती इथे येऊन आम्हाला सांगतात की या योजनेखाली तुम्ही डेव्हलप करा, बीओटी वर डेव्हलप करा, तुमचाच पैसा वापरा, तुम्हीच डेव्हलप करा. का बरं अमरावती महानगरपालिकेला शंभर दोनशे तीनशे कोटी रुपयाचे विशेष अनुदान नाही मिळत? बाकी सगळीकडे नागपूरला कोट्यावधी रुपयाचे विकासाचे कामं सुरू असताना आम्ही सुद्धा एक डिव्हिजनल हेडक्वार्टर आहे, आमचा सुद्धा एक विभागीय आहे, आम्ही पण महानगरपालिका आहोत, आमच्या वाट्याला एक रुपया येत नाही आणि आम्हाला सातत्याने आमच्याच ह्याच्यात अशा प्रकारचे गोष्टी केल्या जातात. तेव्हा नेहरू मैदानचा हा जो विषय आहे याला आमचा प्रखर विरोध आहे. ज्या वेळेला या प्रेस कॉन्फरन्सची आम्ही नोटीस काढली तोपर्यंत सन्माननीय पालकमंत्री महोदयाचं त्याच्यावरचं वक्तव्य यायचं होतं, काल त्यांनी ते अधिकृतरित्या दिलेलं आहे. आता आमची मागणी एवढीच आहे की भारतीय जनता पक्ष या बाबतीत सवाल करेल का, याच्यातलं कोण ते खोटे बोलतायत या बाबतीत हे करेल का, आणि जर ते खोटे बोलले असतील तर ते समाजाची माफी मागणार का, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं.
या पत्रकार परिषदेत काँग्रेस नेत्यांनी महापालिकेतील घनकचरा व्यवस्थापनातील भ्रष्टाचाराचा मुद्दाही उचललाय. हायकोर्टाच्या सुनावणीनंतरही मनपा आयुक्तांनी दोषी ठेकेदारांवर गुन्हे दाखल न केल्याबद्दल कारवाईची मागणी काँग्रेसने केली आहे. एकूणच नेहरू मैदानाच्या वादातून अमरावती महानगरपालिकेतील राजकारण चांगलेच तापले आहेत.
तर अमरावतीच्या मध्यवर्ती नेहरू मैदानावरून आता काँग्रेस भाजपामध्ये जुंपल्याचे चित्र दिसत आहे. पालकमंत्र्याचे विधान आणि आमदारांच्या प्रस्तावात असलेली विसंगती पाहता भाजपाला यावर स्पष्टीकरण द्यावे लागणार आहे. तसेच घनकचरा व्यवस्थापनातील भ्रष्टाचारावर मनपा प्रशासन काय भूमिका घेतं हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे.